कोणताही पत्रकार, कोणताही न्यूज रिपोर्टर असो, कोणी असो, तो न्यूज टाकताना नेहमी त्या चालतील अशा पद्धतीने टाकतो. परंतु मी सहसा करून जर शेतकऱ्याच्या न्यूज भेटल्या, शेतकऱ्यावर अन्याय झाला किंवा एखाद्या सामान्य व्यक्तीवर अन्याय झाला तर त्यांची वार्तालाप शंभर टक्के लोकांपर्यंत पोहोचवतो, कारण त्यांना न्याय भेटला पाहिजे. तर आज एका व्यक्तीनं कर्जाला कटाळून शेतकऱ्यानं एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली. आता जेमतेम या शेतकऱ्याचं वय हे लहान नसून जवळपास सत्तर वर्षाचं आहे आणि त्याची पत्नी ही बासष्ट वर्षाची आहे. या शेतकऱ्याचं नाव नामदेव असं आहे आणि यांचं जे गाव आहे तर हे गाव nagpur शहरातील एक, नमस्कार ताईंनो भावांनो, नरखेडा तालुका आणि त्या नरखेडा तालुक्यातील कुंभारपेठ म्हणून एक वार्ड नंबर बारा येथील हे राहतात. त्या शेतकऱ्यांना आता म्हणजे त्यांना जेमतेम दीड एकर जमीन, दीड एकर जमीन असताना शेतात जायचे. आता या वयामध्ये हे सुद्धा शेती करतात, परंतु यांचं कर्ज कमी होतच नव्हतं. उत्पन्न आलं तर कर्जाचं व्याज फिटायचं, तर कधी मुद्दल, परत जसं की तसं कर्ज. आणि एक सांगतो, जे छोटे शेतकरी असतात त्यांचं असंच असतं, शेती करायला गेलं तर उत्पन्न कमी, त्यातल्या त्यात पाऊस, ऊन, वारा वगैरे हे पिकाला कधी कधी साजेसं होतं तर कधी कधी होत नाही. शक्यतो शेतकऱ्याचे नुकसानच होते, पाहिजे तेवढं उत्पन्न भेटत नाही. जिकडून तिकडून उत्पन्न झालं तर योग्य मालाला भाव भेटत नाही. अशा पद्धतीने शेतकऱ्याची अडचण असते. आता ही घटना कशी झाली आणि कुठे झाली सविस्तरपणे ऐकण्यासाठी, काय काय झालं सविस्तरपणे जाणण्यासाठी आपल्या या चॅनलला, सानवी एक्सप्रेस चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, एवढी तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे. जर शेतकरी असाल तर तुम्ही जरूर आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि तसेच आपण या चॅनलवर नेहमी क्राईम रिलेटेड घटना अपलोड करत असतो. जवळपास दोनशे एकोणऐंशी न्यूज ज्या क्राईम ॲनालिसिस स्टोरी आहेत त्या ॲनालिसिस करून याच्यावर टाकलेल्या आहेत चॅनलवर. आणि जवळपास या चॅनलच्या माध्यमातून मी जनजागृतीसुद्धा करत असतो, जेणेकरून भविष्यामध्ये अशी कोणावर काहीही आपत्ती आली, संकट आलं तर ते कुठेतरी मात झालं पाहिजे, म्हणजे त्याला कुठेतरी जागरूकता आली पाहिजे की बाबा एखादा चुकीचा जात असेल तर तो चुकीच्या मार्गाने जाऊ नये, असं मला या व्हिडिओतून नेहमी सांगायचं असतं. हाच माझा उद्देश असतो. हे बघा, मी या चॅनलवर काही म्हणजे तुमच्यासाठी फक्त केवळ आणि केवळ माहिती देण्यासाठी येत असतो. जेमतेम हाच वेळ कुठेतरी समाज सुधारण्यासाठी अर्धा एक तास तुमच्यासाठी द्यावा, हीच माझी इच्छा असते. बस, बाकी आणि तुमच्यापर्यंत जी काही माहिती घडली ती तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न असतो. तर माझ्या या प्रयत्नाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, सबस्क्राईब करा आणि या चॅनलला लाईक करून या व्हिडिओला लाईक करा, होतेपर्यंत हा व्हिडिओ शेअर करण्याचा सुद्धा प्रयत्न करा. तर आता नेमकी घटना काय आहे सविस्तरपणे बघूया. कुंभारपेठमध्ये रविवारी आता एक कुंभारखेड, आता ह्या शेत या कुंभारखेडमध्ये रविवारच्या दिवशी जी मोलमजुरी करणारी बाई होती, म्हणजे त्यांना जेमतेम दीडच एकर जमीन आणि दीड एकर जमीन असल्यामुळं हे जमीन पेरायची, ती शेती ती पेरायची, यांच्यावर कर्जाचं ओझं. ते कर्ज कसं झालं होतं, सुरुवातीला कर्ज घेतलं आणि कर्ज घेतल्याच्या नंतर जे काही उत्पन्न यायचं त्यातून कधी व्याज कधी मुद्दल, अशा पद्धतीने शेतीवर त्यांचं खाणं पिणं. आता तुम्हाला माहिती आहे भाऊ, खाण्याला सुद्धा जेवणाला सुद्धा खर्च लागतो बरं, हे निश्चित आहे. तर यांचं जेवण खाणं पिणं सगळ्या शेतीवरच, आणि आता शेतीवर काहीच करणार, कारण जमीनच फक्त दीड एकर आहे आणि दीड एकरावर हे शेतकरी तरी काय करणार, कारण कमी शेती आणि त्यातल्या त्यात आता कमी शेती असल्यामुळं मग ही जी महिला आहे, महिलेचं नाव आहे लता, ही लताताई यांचं वय जवळपास सिक्स्टी टू म्हणजे बासष्ट वर्ष. तर या वर्षात सुद्धा त्या कोणाच्या शेतीमध्ये मजुरी करायला जायचा, कोणाच्या शेतमजुरीला जायचा, ते शेतमजुरीतून जे काही पैसे यायचा त्यांच्यावर त्यांचं घर चालायचं, या दोघांचा संसार चालायचा आणि जे शेतीचं उत्पन्न आहे ते त्यांच्यातून कर्ज फिटायचं, कर्ज फेडायचा ते प्रयत्न करायचे. आता येत्या रविवारी ही दोघीही पती पत्नी शेतामध्ये आले आणि शेतामध्ये आले तर संपूर्ण शेत जो माल आहे तो अस्वस्थ झाला होता. म्हणजे जे शेताचं ते उत्पन्न आहे ते बेचैन झालं होतं, सगळं पडझोड झाली होती. त्यामुळं आता या शेतकऱ्याला खूप चिंता वाटली होती, कारण पुढचं जे कर्ज आहे ते कर्ज याच उत्पन्नावर त्यांनी देऊ केलं होतं. परंतु मालाने शेवटी मान टाकल्यामुळं या शेतकऱ्याला खूप नैराश्य आलं. नैराश्य आल्याच्या नंतर त्यांना ही गोष्ट सहन झाली नाही. तुम्हाला एक सांगू, शेतकरी बांधव असे असतात, शेतकरी मित्र असे असतात की जे त्यांच्या लहान लेकराला ज्या पद्धतीने जपतात त्याच पद्धतीने ते त्यांच्या मालाला जपत असतात. एवढा जीव, एवढा प्राण त्यांनी त्या मालामध्ये ओतलेला असतो की खरोखर तुम्ही एखाद्या शेतकऱ्याला विचारून बघा, तुम्ही जर आपला व्हिडिओ बघत असेल एखादा शेतकरी, त्यांना सुद्धा वाटेल की खरंच तसं आहे. तर आज त्यांनी आता जो माल शेतातलं जे उत्पन्न होतं, ते जे पीक होतं ते पडझोड झाल्यामुळं आता त्यांच्या जे मनाला आहे ते मनाला चांगली गोष्ट लागली होती, जेणेकरून माल खाली पडला होता, मालाची नुकसान झाली होती आणि त्यांना पुढचं कर्ज याच मालावर द्यायचं होतं. त्यामुळे त्यांना एवढं नैराश्य आलं आणि एवढा मानसिक ताण आला. त्या मानसिक ताणमध्ये हे दोघंही आता घरी आले होते आणि घरी आल्याच्या नंतर भर दुपारच्या टायमाला आता त्या व्यक्तीनं अर्थात नामदेवजीनं एक मोनोक्रोटोफास ही औषधी घेतली आणि औषधी घेऊन डायरेक्ट गटागटा एक ग्लास पिली, पाणी वगैरे टाकून अर्ध औषध त्यांनी पिलं. औषध पिल्याच्या नंतर त्यांना दवाखान्यात सुद्धा नेता आलं नाही. ते जागीच त्या ज्या अवस्थेत होते त्याच अवस्थेत पडले, त्यांचा प्राण निघून गेला. आणि त्यांचं जे बघून त्यांची जी पत्नी आहे लता ताई यांनी सुद्धा हेच मोनोक्रोटोफॉस हे औषध घेतलं आणि हे औषध घेतल्याच्या नंतर त्या गंभीर अवस्थेत आहे. तर जेव्हा ही गोष्ट शेजारच्यांना माहिती झाली तर शेजारच्यांना माहिती झाल्यामुळं त्यांना ताबडतोब की त्यांचा शेजारतील दवाखाना आहे, हॉस्पिटल आहे, तिथे या दोघांना नेण्यात आलं. परंतु वेळीच डॉक्टरने यांची चेक केलं, यांची तपासणी केली तर जो पुरुष आहे नामदेव यांना डॉक्टरनी मृत घोषित केलं आणि ज्या महिला लताताई आहेत तर यांची अवस्था सध्या खूप गंभीर आहे. अशा पद्धतीचं यांचं निधन झालेलं आहे. आता मला हेच सांगायचं की भगवंता यांच्या आत्म्यास खरंच शांती लाभो, कारण खरंच एवढे हालपष्ट झाले की एवढे हालपष्ट करून एवढं मन दुखावून यांचा प्राण त्यांच्या प्राणाला एक खेडेजा झाली, जेणेकरून खूप दुःख होण्याची गोष्ट आहे. प्रत्येक शेतकऱ्याची कहाणी हीच असते, कुठं उत्पन्न येते तर कुठं कमी होते, कुठं उत्पन्न आलं तर त्यावर पाऊस कधी उघडून जातो तर कधी पाऊस जोराचा पडतो, त्यामुळे त्यांना शेताच्या पिकाचे नुकसान होऊन जाते. काय करावं शेतकऱ्याला हे समजत नाही आणि शेतकरी हा स्वतः त्याच्याकडून कोणतेही इन्कम नसून फक्त जे मालाचे इन्कम असतं तेच त्यांचं उत्पन्न असतं, त्या पलीकडे त्यांचं उत्पन्न नसतं. बरडे कुटुंबावर काही प्रायव्हेट कर्ज होतं, काही बँकेचं कर्ज होतं आणि त्यांना आता बँकेचं कर्ज फेडावे की प्रायव्हेट कर्ज फेडावे हा मोठा प्रश्न होता, कारण याच उत्पन्नावर त्यांचं कर्ज फेडायची आशा होती, परंतु या उत्पन्नानंच त्यां त्यांना हरवून टाकलं होतं. त्यामुळे त्यांना आता शेवटी एकच पर्याय होता, त्यांनी जो की ते प्रायव्हेट कर्जदार होते तर हे कर्जदारसुद्धा यांना वारंवार कर्जाचं म्हणायचे, त्यामुळे यांना मानसिक ताण यायचा. आता पीक जो शेतातलं पीक आहे त्या पीक पिकानं माना टाकल्या, अर्थात पीक झोपलं, याचा अर्थ की पिकाचा नाश झाला. हे बघून यांना खरंच एवढा ताण आला, एवढा मानसिक ताण आला, त्या त्या मानसिक ताणामध्ये यांनी जे विष आहे ते प्राशन केलं. ही घटना एका शेतकऱ्याच्याच कुटुंबाकरता नाही तर ही कित्येक शेतकऱ्याची अशीच परिस्थिती असते, जेणेकरून त्यांना खूप मानसिक ताण येत असतो. ही या अशा पद्धतीच्या घटना शेतकऱ्यासोबत घडतात. ही घटना एका शेतकऱ्याची नसून ग्रामीण भागातील जी अर्थव्यवस्थाची जी नियोजन आहे आणि अर्थव्यवस्थाचं अर्थकारणातील जी अस्थिरता आहे, या अस्थिरतेच्या कारणामुळं या अल्पभूधारक शेतकरी किंवा कोणताही शेतकरी असो, त्या शेतकऱ्यावर वाढतं कर्ज आणि जे उत्पन्न आहे, उत्पन्नाची जी घट आहे ती घट, तेच नव्हे तर आलेल्या उत्पन्नाला कमी भाव, कमी किंमत, यामुळं या शेतकऱ्यावर अशी परिस्थिती येऊन जाते. ही घटना एकट्या बरडे कुटुंबावरच नसून प्रत्येक शेतकऱ्यावर अशीच पद्धतीची घटना आहे. मला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन घटना ऐकण्यासाठी ते चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया नंतरच्या नवीन कथेसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, स्वतःची दक्षता घ्या. कोणताही जर विचार मनात आला तर वाईट विचारापेक्षा एक छोटासा चांगला विचार करा किंवा कुठेतरी दोन दिवस बाहेर फिरायला जा, तुमचा राग वगैरे शांत करा. एवढंच मला या व्हिडिओतून सांगायचे. आणि यांच्या या प्राणाला भगवंतानं यांची जी अवस्था झाली, यांना जे दुःख झालं, तर यांना या हे जो पुरुष आहे तर या पुरुषांना भावपूर्ण श्रद्धांजली माझी आणि तुमची सुद्धा असू द्या. आणि भगवान यांच्या आत्म्यास शांती लाभो ही मी प्रार्थना करतो. तुमचं तुमचं काय मत असेल जरूर कमेंटमध्ये सांगा. चला भेटूया नंतरच्या नवीन.